अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. भक्तांनो बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आपण आपल्या देवघरामध्ये दररोज जो दिवा लावतो त्या दिव्यासंदर्भात अत्यंत महत्त्वाचे काही नियम सांगणार आहे. मग आपण दिवा तर लावतो, जसं आपण नित्यसेवा नित्य नियमाने रोज अंघोळ करतो, दिवा लावतो, आपण ज्या इष्टदैवतांना मानतो त्यांची उपासना करतो, अशा सगळ्या गोष्टी रोज आपण करत असतो. बऱ्याच वेळा आपल्या मनामध्ये एक विचार येतो की आपण लावलेला जो दिवा आहे त्या दिव्याची उरलेली वात काय करायची. बऱ्याच वेळा आपण दिव्याची उरलेली जी वात आहे ती कचऱ्यात टाकतो. बऱ्याच वेळा आपण दिव्याची उरलेली वात डस्टबिनमध्ये टाकतो, बाहेर फेकून देतो. मग आपल्या अशा चुकीच्या गोष्टींमुळे बऱ्याच वेळा आपल्याला त्याचा दोष लागतो आणि मग आपण म्हणतो की मी तर खूप उपासना करते, मी सगळं काही करते, पण माझ्यासोबत सगळं उलटं का होतं? तर तुमच्याकडनं होत असणाऱ्या या चुकांमुळेच बऱ्याच वेळा तुम्ही जे काही करता त्याच्या उलटं होतं. बघा, दिवा ज्याचं महत्त्व आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये अनन्यसाधारण आहे. कुठलेही तुम्ही शुभ पूजा कराल किंवा अशुभ पूजा कराल, म्हणजे एखादा तेराव्याचा कार्यक्रम असेल, कुणाचे तरी उत्तरकार्य असेल, काही वर्षश्राद्ध असेल, असा काहीही कार्यक्रम असेल तरी सगळ्यात पहिले त्या ठिकाणी दिवा लावला जातो. घराची पूजा असेल, वास्तुशांती असेल, सत्यनारायण असेल, एखाद्या लहान बाळाचा वाढदिवस जरी असेल ना तरी आपण दिवा लावून औक्षण करतो. म्हणजे छोट्यातली छोटी पूजा असेल किंवा मोठ्यातली मोठी पूजा असेल, शुभ पूजा असेल किंवा एखादा अशुभ जरी कार्यक्रम असेल ना, तर त्या प्रत्येक ठिकाणी जी सुरुवात केली जाते ती दीप प्रज्वलित करून. कारण असं म्हटलं जातं की दिव्याच्या साक्षीने केलेली प्रत्येक गोष्ट ही सिद्धीस जाते. बघा, जेव्हा ऋषीमुनींनी साधू संतांनी शोध लावला होता की भगवंतापर्यंत काय पोहोचलं होतं, तर त्या शोधातून असं निष्पन्न झालं होतं की देव देवदैवतांपर्यंत, भगवंतापर्यंत फक्त दोनच गोष्टी पोहोचल्या जातात, त्या म्हणजे एक तर दिव्याचा प्रकाश आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्या दिव्यात घातलेलं तेल किंवा तूप. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अत्यंत महत्त्वाची माहिती सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. जे जे लोक ह्या चुका करत आहेत, जे जे लोक दिव्यातील उरलेली वात फेकून देत असतात किंवा त्यांना काय करावं ते कळत नाही, त्यांनी आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जे चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. बघा, <clears throat> सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे जो आपण देवघरामध्ये दिवा लावतो तो नेहमी देवांच्या उजव्या बाजूला असावा. जर तुम्ही दररोज देवदैवतांच्या उजव्या बाजूला दिवा लावत असाल तर घरात नेहमी सुख, समृद्धी, ऐश्वर, पैसा हे सगळं भरभरून येतं. बऱ्याच वेळा आपण देवांच्या मध्यभागी म्हणजे समोर दिवा लावतो, कारण मोठे आपले काय म्हणतो त्याला देवघर असतात आणि तिथे देवा लावण्यासाठी एक स्पेसिफिकली जागा असते. तुम्ही तिथे लावलात तरीही चालेल, पण जेव्हा तुम्ही विशिष्ट एखादी चौरंगावरती, पाटावरती एखादी लक्ष्मीची आराधना करता, गुरुवारचं व्रत करता, त्यावेळेस जेव्हा तुम्ही दिवा लावत असाल तर त्या दैवतांच्या उजव्या बाजूला तो दिवा लावा. याने तुमच्या घरात नेहमी सुख, शांती, ऐश्वर यांची भरभरून प्राप्ती होईल. जेव्हा इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी एखादी संकल्पाने सेवा करता, घरामध्ये आनंद येण्यासाठी, घरात सुख येण्यासाठी किंवा पैशां म्हणजे लक्ष्मीला प्रसन्न करणारी एखादी सेवा करता, तेव्हा लक्षात ठेवा तुपाचा दिवा लावा. तुपाचा दिवा हा अत्यंत शीघ्र फलदायी असतो आणि जो लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी, इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी, संकल्प पूर्ण करण्यासाठी तुपाचा दिवा हा विशेष महत्त्वाचा मानला जातो. बरेचसे असे लोक आहेत जे सकाळी सहा वाजता दिवा लावतात आणि आठ नऊ वाजता तो दिवा विझतो. मग संध्याकाळी पाच वाजता सहा वाजता दिवा लावायचा, मग तो एक तास फक्त पेट म्हणजे चालू राहील, पेटता राहील, इतकं त्याच्यामध्ये तेल किंवा तूप घालायचं. तर दिवा कधीच असा नसतो, देवांच्या समोर कधीच अंधार नसतो. ठीक आहे, पहिल्याच्या काळात माहिती नसेल किंवा अजून काही असेल, पण आपल्यापैकी मला वाटते मी बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे आणि आपल्यापैकी बरीच लोकं जे आता आहेत ती दिवसभर दिवा प्रज्वलित ठेवतात. दिवा हा दिवस रात्र प्रज्वलित असला पाहिजे. एक वेळेस भाजीत थोडंसं तेल कमी टाका, थोडासा खर्च कमी करा, थोडंसं घरामध्ये तेल जास्त आणा, कारण याने तुमच्या घरामध्ये अखंड सुख नांदतं, याने तुमच्या घरामध्ये दैवी शक्तीचा जो वास असतो तो नेहमी जागृत राहतो. दिवसभर दिवा पेटता ठेवायचा. दुसऱ्या दिवशी सकाळी उठलो, दिवा विझलेला असला घासण्यासाठी घ्या, स्वच्छ घासून पुसून त्यात एक सुंदर वात घाला आणि हा दिवा जो आहे तो पुन्हा आपल्या देवघरामध्ये प्रज्वलित ठेवा. देवांच्या समोर कधीही अंधार ठेवायचा नाही. आता बघा दिव्याची वात, दिव्याची अर्धवट जळलेली वात असते. बऱ्याच वेळा काही लोक सहा सात दिवस एकच वात लावतात. तर मी तुम्हाला सांगेल की उष्टी वात कधीच लावायची नाही. तुम्ही जेवताना कधी उष्ट ताट घेता का की आज याच्या जेवले हेच बाजूला ठेवते, उद्या पुन्हा त्याच ताटात घेते? जर आपल्याला सगळ्या गोष्टी स्वच्छ आणि सुंदर लागतात तर देव जे ब्रह्मांडाचे नायक आहेत त्यांच्या समोर किंवा त्यांच्यासाठी तुम्ही काही गोष्ट करत असाल तर त्या स्वच्छच असाव्यात. म्हणून दररोज दिवा लावत असताना त्यामध्ये जी तुम्ही वात घालता ती अख्खी असावी, व्यवस्थित असावी आणि ती वात स्वच्छ असावी. ठीक आहे. आता दिव्यामध्ये राहिलेली वात काय करायची? तर बरीचशी लोकं अशी आहेत की जी लोकं दिव्यातील वात काढतात विंडोमधून, म्हणजे खिडकीतून बाहेर फेकून द्यायची किंवा घराच्या बाजूलाच कुठेतरी कचऱ्याची कुंडी असेल त्यात ने नेऊन टाकायची. बघा, जेव्हा आपण देवघराच्या समोर दिवा लावतो तेव्हा हात जोडून नमस्कार करतो, आपण शुभंकरोतीपासून असंख्य प्रार्थना करतो, सेवा करतो, महाराजांचे तारक मंत्र म्हणतो, महाराजांची उपासना करतो, नित्यसेवा करतो, बऱ्याच गोष्टी करून आपण काहीतरी इच्छासुद्धा व्यक्त करतो. मग जेव्हा तुम्ही त्या दिव्याच्या समोर इतकी प्रार्थना करता तेव्हा त्या दिव्यात एक सिद्धी प्राप्त होते आणि सिद्धी प्राप्त झालेली ही वात जेव्हा तुम्ही घराच्या बाहेर फेकून देता तेव्हा तुम्ही केलेली सेवा ही तुमच्यावरती उलटी जाते, ज्यामुळे ज्याचा काहीच लाभ होत नाही, काही अनुभव येत नाही, जी काही सेवा करतो ती निष्फळ ठरते. दिव्याची तुम्हाला तीन उपाय सांगते, तिघांपैकी काहीही करा. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे जशी जसं आपण देवातील जे निर्माल्य आहे ते सगळं निर्माल्य आपण टाक म्हणजे आपण एखाद्या पिशवीमध्ये किंवा एखाद्या ठिकाणी आपण स्पेसिफिक ठिकाणी ते काढून ठेवतो. आज हार लावले, फुलं लावले, ते सगळं आपण काढून ठेवतो आणि जेव्हा आपल्याला वेळ मिळेल तेव्हा हे निर्माल्य आपण घराच्या बाहेर फेकून देतो. तर घराच्या बाहेर म्हणजे प्रत्येक ठिकाणची जागा वेगळी असते, कुणी तळा किंवा नदी जे वाहतं पाणी आहे तिथे टाकतं. खरं तर मी नेहमीच सांगते की वाहत्या पाण्यात अशा गोष्टी टाकू नका, कारण आपण जर ते पाणी अस्वच्छ केलं तर कुणीतरी ते पाणी पिणार असतं, त्यामुळे उगाचच तिथे ते टाकायचं नाही. तर ते जे निर्माल्य आहे ते तुम्ही साठवून ठेवा. एक घरामध्ये कुंडी आणा, तर प्रत्येकाच्या घरामध्ये एक तरी कुंडी असेल ज्यामध्ये एखादं सुंदर झाड तुम्ही लावलेलं असेल, घराच्या आजूबाजूला कुठे सुंदर झाड असेल तर तिथे थोडीशी माती बाजूला करा आणि त्या मातीमध्ये तुम्ही हे जी फुलं पान हार जे निर्माल्य आहे ते मातीमध्ये तुम्ही टाका, त्याने त्या झाडाला त्याचं खत मिळेल. तर जेव्हा तुम्ही हे सगळं साहित्य म्हणजे बाजूला काढून हे निर्माल्य साठवून ठेवाल ना, तर एक छोटी छोटासा डब्बा किंवा छोटीशी पिशवी घ्या आणि त्या पिशवीमध्ये या दिव्यातील ज्या दररोज असणाऱ्या ज्या वाती असतात ना त्या काढून ठेवा. आणि जेव्हा तुम्ही निर्माल्य टाकाल, निर्माल्य तुम्ही एखाद्या झाडाखाली खत म्हणून टाकाल, त्यावेळेस तुम्ही ह्या ज्या वाती आहेत त्या झाडाखाली टाकून द्या. याने त्या झाडाला उपयोग होईल आणि तुम्ही लावलेल्या दिव्याचा किंवा वातीचा एक सदुपयोगही होईल. ही पहिली गोष्ट. त्याच्यानंतरची दुसरी गोष्ट म्हणजे काय करा, जो आपण दिवा लावलेला असतो, दिव्यामध्ये जी वात असते ती वात काढल्यानंतर नवीन वात घालून आपण नवीन तेल तूप घालून दिवा प्रज्वलित करतो. मग ती जी जुनी वात असते ती जुनी वात एका मातीच्या पंठीत घ्यायची किंवा साठवून ठेवायच्या. घरामध्ये थोड्याशा वाती साठवून ठेवायच्या, आठवडाभर वाती साठवून ठेवायच्या. एक आठवडा पूर्ण झाला की त्याच्यानंतर जेवढ्या वाती साठलेल्या असतील त्या सगळ्या त्या पिशवीतून पिशवीतून किंवा ज्याच्यात तुम्ही ठेवलेल्या त्यातून काढायच्या, मातीच्या पंटीत ठेवायच्या, त्या चार ते पाच कापराच्या वड्या घालायच्या आणि कापरासोबत ह्या वाती प्रज्वलित करून याचा धूर संपूर्ण घरभर करायचा.
किंवा घराच्या उंबरठ्यावरती जरी तुम्ही याचा धूर केला तरीही चालेल. याने तुम्ही त्यावेळेस जो दिवा लावला होता आणि त्या दिव्याच्या प्रार्थना सेवा केल्या होत्या, ह्या अभिमंत्रित केलेल्या ज्या सगळ्या वाती आहेत त्यांची एक शक्ती एकवटली जाईल आणि जेव्हा संपूर्ण धूर याचा घरभर होईल तेव्हा घरात एक सकारात्मकता येईल, घरामध्ये देवी शक्तीचा वास जागृत होईल, घरात सुख समृद्धी येईल. हा दुसरा उपाय. त्याच्यानंतरचा तिसरा उपाय जो आहे तो म्हणजे जे ज्या वाती आपण दिव्यातून बाहेर काढतो तर त्या सगळ्या वाती तुम्हाला पुन्हा एकदा साठवून ठेवायच्या आहेत. तुम्ही चार दिवस, पाच दिवस, सहा दिवस, जेवढ्या दिवस शक्य होतील तितक्या दिवस ह्या सगळ्या वाती तुम्हाला साठवायच्या आहेत. साठवल्यानंतर जेवढ्या काही वाती तुमच्या होतील त्या तर त्या सगळ्या वाती तुम्हाला <clears throat> धुपासोबत, म्हणजे आपल्या घरामध्ये कापूर धूप असतो किंवा वाटी धूप असतो, तर जेव्हा जेव्हा तुम्ही आपल्या घरामध्ये धूप, आता बरीचशी लोकं जे आहेत ती गुरुवारच्या दिवशी धूप प्रज्वलित करतात, तर जेव्हा तुम्ही घरामध्ये धूप प्रज्वलित कराल तर त्यावेळेस ह्या सगळ्या वाती त्या धुपामध्ये टाकायच्या आणि जसं ते धूप धुपाचा सुगंध पसरायला सुरुवात होईल तसं तूप आणि तेलाच्या वातीचाही तुमच्या घरात तेवढाच सुबं सुगंध पसरायला सुरुवात होईल. त्याच्यासोबत संपूर्ण घरभर याच्या सकारात्मक लहरी पसरायला सुरुवात होईल. त्यासोबत बघा ह्या ज्या वाती आहेत त्या वाती तुम्ही साठवून एक दोन दिवस वाती साठवून त्या तुमच्या घराच्या आजूबाजूला कुठेही जर वडाचं झाड असेल, पिंपळाचं झाड असेल, आंब्याचं झाड असेल तर तुम्ही त्या झाडाखाली देखील ह्या वाती ज्या आहेत त्या तिथे थोडीशी माती बाजूला करून तुम्ही तिथेही त्या मातीमध्ये दाबू शकतात. कारण ही स ही जी झाडं आहेत ही सगळी झाडं अत्यंत शुभ मानलेली आहेत. वड असेल, पिंपळ असेल, औदुंबर असेल, आंबा असेल, तर जी शुभ झाडं मानलेली आहेत त्या झाडाखाली जरी तुम्ही ह्या वाती टाकून दिल्यात, म्हणजे थोडीशी माती बाजूला करून त्याच्यामध्ये जर तुम्ही ह्या वाती दाबून दिल्यात तरीही तुम्हाला त्याचा सकारात्मक अनुभव येईल, सकारात्मक लाभ होईल. तर अशा पद्धतीने याच ठिकाणी या वाती ज्या आहेत त्या ठेवा किंवा याच ठिकाणी या वाती ज्या आहेत त्या निर्माल्यात टाका. नाहीतर <clears throat> तुम्ही कचऱ्यात, कुंडीत कुठेतरी ह्या वाती फेकून देत असाल तर समजा की तुम्ही त्या वातीत तुम्ही त्या दिव्यासमोर जे काही व्यक्त केलं होतं, जे काही आहे ते तुम्ही फेकून देताय आणि या गोष्टींमुळे खूप जास्त त्रास होऊ शकतो, पुढे त्याचे खूप दुष्परिणाम भोगावे लागू शकतात, मग घरात आजारपण येतं आणि बऱ्याचशा चुकीच्या गोष्टी घडतात. म्हणून आत्ताच आपल्याला जर या काही सवयी असतील तर त्या बदला आणि ज्या गोष्टी तुम्हाला सांगितलेल्या आहेत त्या गोष्टी आवर्जून करा.